श्री गणेशाय नमः. यावर्षी दिनांक 17 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन होणार आहे. अनेक जणांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विसर्जनासंदर्भात निर्माण होत आहेत की कुणी मंगळवारी विसर्जन आहे, पौर्णिमा लवकर संपत आहे, असे काही प्रश्न निर्माण करत आहेत. लक्षात घ्यावं की कुठल्याही प्रकारची अडचण दरवर्षीच गणेश विसर्जनासाठी नसते. आपल्या वेळेप्रमाणे आपण पहाटे, सकाळी, दुपारी, सायंकाळी गणेशाचं विसर्जन करू शकता. काही जणांची इथं 1.5 दिवसाचा गणपती असतो, काही जणांची इथं 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 10 दिवसाचा किंवा 11 दिवसाचा गणपती असतो. हे तिथीप्रमाणे 10 किंवा 11 दिवस कमी जास्त होत असतात. यालाही काहीही होत नाही. उद्याला ग्रहण भारतामध्ये नाही आहे, त्यामुळे आपल्याला ग्रहणासंबंधीसुद्धा कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील तर तेही मनामध्ये किंवा विचारामध्ये घ्यायची आवश्यकता नाही आहे. गर्भवती स्त्रियांनाही कुठल्याही प्रकारचा या ग्रहणापासून धोका नाही आहे किंवा या ग्रहणाचा विचार करण्याची आवश्यकता नाही आहे. यावर्षीचे गणेश विसर्जन दरवर्षीप्रमाणे आनंदामध्ये आणि व्यवस्थित, जशी आपली परंपरा आहे, रूढी आहे, त्या रूढी परंपरेप्रमाणे हे गणेश विसर्जन करायचं आहे. कोण काय सांगतं याकडे बिलकुल लक्ष देऊ नका, कारण प्रत्येक सणाला काही ना काही प्रश्न निर्माण केले जात आहेत. राखी पौर्णिमा असेल, दिवाळी असेल, लक्ष्मीपूजन असेल, महालक्ष्म्यांचे पूजन असतील, कुठल्याही प्रकारचे नवीन प्रश्न कुठून आणतात माहीत नाही, पण त्या प्रश्नाला कुठेही आधार नसतो शास्त्रामध्ये. आणि हे शास्त्र सर्वांना माहीत नसल्यामुळे अनेकांची यामध्ये तारांबळ उडते. ही होऊ नये म्हणून आपणास ही विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे व्यवस्थित गणेश विसर्जन आनंदामध्ये करावं. ग्रहण, मंगळवार किंवा पितृपक्ष, हाडपक्ष याचा कुठलाही विचार आपण करू नये. श्री गजानन महाराज की जय.